पार्थ पवारांच्या पराभवाचा बदला घेणार, बारणेंच्या पराभवाचा रोहित पवारांनी उचलला विडा. श्रीरंग बारणेंनी पार्थ पवारांचा पराभव केला, त्याचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ajitpawar आले, पण आम्ही पण त्या पराभवाची परतफेड करू असं म्हणत रोहित पवार यांनी श्रीरंग बारणे यांचा पराभव करण्याचा विडा उचललाय. मावळ लोकसभा मतदारसंघातील लढत इतर लढतीप्रमाणे रोचक होणार आहे. इथली लढत श्रीरंग बारणे विरोधी वाघोरे अशी होती, आता ajitpawar विरोधात रोहित पवार अशी दिसते आहे. रोहित पवार नेहमीच आपल्या प्रतिस्पर्ध्यांना मार्मिक शब्दात टोमणा मारत असतात. ajitpawar गट जेव्हापासून भाजपसोबत गेलाय तेव्हापासून त्यांच्या टीकेच्या लक्ष्यस्थानी ajitpawar आलेत. आता बारणेंच्या उमेदवारी अर्जावरूनही त्यांनी ajitpawar यांना लक्ष्य करत त्यांना टोमणा मारलाय. बारणे हे आता मावळमधील महायुतीचे उमेदवार आहेत. दरम्यान बारणेंनी 2019मध्ये पार्थ पवार यांचा पराभव केला होता. आता त्याच बारणेंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पार्थ पवार याचे वडील ajitpawar हे आले आहेत. ज्या उमेदवाराने पार्थचा पराभव केला त्यांचाच अर्ज भरण्यासाठी ajitpawar आल्याने रोहित पवारांनी टोला लगावलाय. पार्थ पवारांच्या पराभवाचा मुद्दा उपस्थित करत रोहित पवारांनी पार्थ पवारांना डिवचला आहे. रोहित पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील आपल्या भावाचा पराभवाचा बदला घेण्याची भाषा केली आहे.
वातावरण इथं जो काही आम्ही सर्वे केल्यानंतर कार्यकर्ते लोकांशी बोललेलो आहे, संजोग वाघेरेंच्या बाजूने इथं वातावरण आहे, मशालच्या बाजूने. आणि नक्कीच मला असं वाटतं की संजोग वाघेरे हे या भागाचे नवीन खासदार असतील.
दादा, मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा पार्थ पवारांनी पराभव केला होता तेच विरोधी पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत आणि दादाच त्यांचे फॉर्म भरायला आले होते, याकडे कशा पद्धतीने बघता?
अजितदादा साहेबांना वडील म्हणून मानायचे, वडिलाला सोडून स्वतःचं साम्राज्य राखण्यासाठी तसंच काही कारवाई त्यांच्यावर ज्या होणार होत्या त्यापासून लपून राहण्यासाठी ते महायुती आणि भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे तिथं वडिलांचा त्यांनी विचार केला नाही आणि ज्या व्यक्तीने मुलाचा पराजय केला आणि तो सुद्धा कमी लीडली नाही, खूप मोठ्या लीडली केला, त्या सगळ्या गोष्टी विसरून जाऊन ज्या उमेदवाराने पराजय मुलाचा केला त्याचाच फॉर्म भरण्यासाठी दादा तिथं जर येत असतील तर याच्यावरून समजून घ्या की दादाची आजची परिस्थिती काय. त्याच्याच बरोबर दादा ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील तरी मला पार्थला सांगायचंय, मी काय विसरलेलो नाही. ज्या व्यक्तीने तुझा पराभव केला त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी हा तुझा भाऊ इथं आलेला आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तुझा प्रचार हा केला होता ते कार्यकर्ते अजून सुद्धा साहेबांबरोबर आहेत आणि जे आपले बारणे उमेदवार आहेत विरोधी पक्षाचे महायुतीचे, त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण इथं लढत आहोत. दादा विसरले असले तरी आम्ही विसरलेलो नाही.
Bureau report, SBN Marathi, Pimpri.